मित्रांनो, आज आपण आलो या कराडमध्ये. या ठिकाणी आल्यावरती बैलगाडी तुम्ही पाहता या सगळ्या बैल इथं. तर ही बैलगाडी शर्यत आहे पेठ नाक्यावरती. आल्यानंतर या ठिकाणी सिंगम आहे राजू ड्रायव्हर यांचं महाराष्ट्र केसरी. तर आत्ता आपण जाणार आहे, कोण कोण आले बघायला, तर या चला दाखवतो. लाडक्या बैलाचं नाव सांगा आपल्या.
सोन्या नाव आहे.
सोन्या.
हो.
सोन्याचं गाव?
विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडी. कुठं आली विठ्ठलवाडी?
हे काय पेटर.
कराडमधली विठ्ठलवाडी. मित्रांनो, भरपूर विठ्ठलवाडी इथं. ह्याच्यासोबत कोण पाहणार आहे या?
ह्याच्यासोबत घरचीच गाडी पळणार आहे.
सोबती कोण आहे?
म्हणजे आपलाच बैल आहे भवानी.
बर, भवानी सोबत मित्रांनो ही पाहणार आहे गाडी. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
कशी एका शेजन बांधलेत. नाव सांगायचं काय? सुलतान. सुलतानचं गाव? पेठ नाका. कोणासोबत पाळणार आहे?
ते ह्याचं आहे विट्याच खोंड.
विट्याचं खोंड आहे. काय नाव आहे त्याचं?
सुंदर.
सुंदर. कशी एका शेजन गाड्या लागल्यात बघा बैल. ह्याचं नाव काय आहे?
लक्ष.
लक्षा. लक्षाचं गाव सांगा कुठून?
निनाम.
निनाम. आणि हा दुसरा?
पक्षा.
पक्षा. पक्षाचं गाव?
नागठाणे.
नागठाणे. मित्रांनो, तर कोणासोबत ही घरचीच गाडी पाहणार का?
हां. शेती सुट्टी.
मित्रांनो, पक्ष आत्ता आपण पाहिला, त्या पक्षाचं असणारे सुट्टी मेकर
संदेश
संदेश नलवडे, नागठाणे या ठिकाणी भेटलेत. कराडचं हे पेटनाक्याचं मैदान आहे. या शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
तुमचं नाव सांगा एकदा.
चेतन नलवडे.
काय सांगता आज मैदान कशा पद्धतीचे, मैदानाविषयी दोन शब्द.
मैदान काही चांगलं आहे मैदान.
हा.
बघू आता घरचीच गाडी आपली पाळणार आहे. 15 वेळ लागलेली आहे.
हा.
तास क्रमांक 4 वर.
15 मध्ये 4.
4 हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. या ठिकाणी आहे किसना, साळशिरंबेचा किसना. ह्याचं नाव काय आहे?
तेजा.
तेजा. कुठला?
पेठ.
पेठ नाका.
बाय, ह्याचं नाव काय?
कोणाला आपण?
नाव हा?
रेंजर.
रेंजर. आणि रेंजर सोबत कोण पाहणार या?
मिल्का.
मिल्का. मिल्काचं गाव विंगचा मिल्का. महाकाल. महाकालचं गाव?
तोंडोली.
हा?
तोंडोली.
कोंडोली. त्याच्यासोबत कोण पाहणार आहे? पिस्टन आणि सोन्या. पिस्टन कुठला? विठ्ठलवाडी. आणि सोन्या? दोन्ही तुमचीच. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. हे मित्रांनो, मैदान आहे कराडचं पेठ नाक्यावरती मैदान भरलेलं आपल्याला पाहायला मिळते. नाव सांगा. हा, शंभू. गाव?
गाव शिवरवाडी.
शिवरवाडी. बाया, ह्याचं नाव? पतंगा. गाव पतंगाचं?
उदेवाडी.
पुदेवाडी. कुठं आलं?
बांबवडे.
बांबवडे. नाव काय आहे ह्याचं?
नाव आहे शंभू.
शंभू. तर शंभूचं गाव?
टेंभू.
टेंभू.
हो.
तो पलीकडला तुमचाच का?
तो नाही, तो पैरे करायचा आहे.
बर, म्हणजे ही दोघं पाहणार आहेत का?
हो, दोघं पाहणार आहेत.
कोणासोबत आहे आजचा पायरा? काय नाव त्याचं?
रेठरे बुद्रुक. काय नाव? राया.
रेठरे बुद्रुक यांचा राया.
राया आणि टेंभूचा शंभू.
टेंभूचा शंभू. मित्रांनो, हा पायरा या ठिकाणी गाडी पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. किती नंबरला पाहणार आहे? गट
10 नंबर मध्ये 6 नंबर तासाला.
10 मध्ये 6.
6 नंबर.
शुभेच्छा तुम्हाला. हा, शिवा. शिवाचं गाव? तांबवे. कोणासोबत पाहणार आहे आजचा?
बरोबर.
किसना आणि शिवा मित्रांनो पाहणार आहे. किसनाचं गाव? तांबवेच. घरची गाडी. मित्रांनो, हा पण शंभू. या तिन्ही पण ह्यांचीच इथं, एकाच मालकाची इथं. ओगरे बापू. बापू, आज कुठला बैल आणला आपण?
मुंगळा, पलीकडचा.
मुंगळा, हा.
तो नानांचा माऊली आहे, प्रदीप नानांचा.
आणि हा माऊली.
आपल्या लाडक्या बैलाचं नाव सांगा. राजा. राजाचं गाव रेठरे बुद्रुक. हा पण तुमचाच आहे बिबट्या. मित्रांनो, बिबट्या आलाय मैदानात. ही दोन्ही गाडी पाहणार आहे एकत्र का फुटून पाहणार आहे? घरची गाडी पाहणार आहे. मित्रांनो, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. तर मालक नाही तर काय नाव आहे हे?
हिंद केसरी राजा.
हिंद केसरी राजा. कुठल्या मैदानचा हिंद केसरी?
कोरेगाव पुसेगाव.
कुठला?
कोरेगाव पुसेगाव.
कोरेगाव पुसेगाव. तर ह्यो सर्जा.
सर्जा.
सर्जाचं गाव वाटेगावकरांचा सर्जा.
वाटेगाव.
मित्रांनो, काय सांगताय, आज मैदानात आलाय आपण, मैदानाविषयी दोन शब्द.
काय मैदान चांगलं आहे.
हा.
बघू आता आज पळवायसाठी म्हणलं जवळ जवळ आहे आणि घेऊन आलो.
बर बर.
आदत आहे.
आदतमध्ये आहे.
आदतमध्ये पाहणार आहे. आदत किती दिवसाला आदत पळवताय?
आज पहिल्यांदा.
आज आत्ता घेतलाय, आज पहिल्यांदाच आणलाय.
म्हणजे खरेदी का
खरेदी, नवीन खरेदी आहे.
नवीन खरेदी, नवीन खरेदी.
नवीन खरेदी मित्रांनो ही, आणि पहिलंच मैदान आहे.
निवास शिंदे वाटेगावकर. निवास शिंदे वाटेगावकर.
बर, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. काय नाव हे? नाव काय?
नाव काय आहे?
संभा. संभाचं गाव तांबवे. बै तांबवे. कोण आहे ह्याच्यासोबत? विमान. विमान कुठलं? खेडचं? घाटावचं विमान आहे. मित्रांनो, गाड्या सुटल्या, पळाल्या. नंबरातली बैल मित्रांनो या ठिकाणी. नाव काय माहीत नाहीत आपल्याला. एकाच मालकाची दिसते ते. एकच मालक आहेत माझ्या मते सर्व बैलांचे. एका नेटखाली एका छताखाली बांधलेत. मित्रांनो, बैलगाडी म्हटलं की आपल्याला या ठिकाणी गाडी आली. गाडी म्हटलं की आणखीन त्याला तेल पाणी वगैरे आपण त्याला म्हणतो. मेंटेनन्स कशा प्रकारचा असतो? तर या ठिकाणी काय करताय आता तुम्ही हे?
आता हे आपण चाक वंगायला लागलोय.
बर.
गाडी आपल्या सातव्या गटात आता.
हा.
मग आता ही चाक वंगून झालं की आपली गाडी पळायला जाणार खाली.
बर, म्हणजे थोडक्यात आपण गाडीला जे मेंटेनन्स म्हणजे कसं ऑइलिंग ग्रीसिंग करतो त्या पद्धतीने हे वंगण करायचं चालू या.
हो, तशाच प्रमाणात करावं लागतंय.
गाव कुठलं?
गाव आपलं कोतोली, वारणा कोतोली.
आपल्या लाडक्या बैलाचं नाव काय आहे या?
भोंगा.
भोंगा.
हो.
आपल्या दावणीला किती बैल आहेत भोंगासारखी पाळणारी?
आपल्या दावणीत आता 3 बैल आहेत.
3 आहेत.
हो.
कुठली कुठली?
बाप, भोंगा आणि धुमशान.
आत्तापर्यंत कुठं कुठं राहिलाय काय सांगाल?
आम्ही जास्त करून सेकंदाव खेळायला असतोय, शाहूवाडी तालुका.
बिनजोड?
बिनजोड नाही, सेकंद.
सेकंद, हा, बरं, हा.
सेकंद असते आपल्याकडे.
बरं, हा.
आपण सेकंदाव गाडी आपली 1 ते 3 कायम असते.
बर.
सेकंद केसरी आहे बैल आपला. आणि घरात आहे मोठा रुबाब 2020 ब्रँडचा. आणि शाहूवाडी तालुका आपलं गाव आहे, कोतोली.
2020 पण ह्याच्यासारखाच?
हो, तो दुसरा बैल आहे आपला घरात, मोठा बैल.
हा.
हा भोंगा आणि तो धुमशान तिकडे.
तो पण तुमचाच आहे?
हो, घरची बैल आता आज आपली घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाहणार आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून.
धन्यवाद, धन्यवाद.